नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेविंगला श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या विंग मैदानात आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील आला आहे. मित्रांनो, आज मथुरचा पायरा हा रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरसोबत आहे. तर मग मित्रांनो, आजच्या या विंग मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राहुलभाई पाटील यांचा मथुर व रणजित निंबाळकर सरांचा सुंदर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व रणजित निंबाळकर सरांचा सुंदर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, मथुर व सुंदरला या विंग मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.